नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मुलाखत कशी घ्यायची याची मुद्देसूद माहिती व मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. मुलाखत घेताना कोणकोणती काळजी घ्यावी, कोणकोणती माहिती संकलित करावी, कोणती माहिती मुलाखतकारानं त्याच्याजवळ असणं महत्त्वाचं आहे आणि मुलाखतीच्या टिप्स, मुलाखतीचे तंत्र आणि मंत्र सांगणारा हा व्हिडिओ आहे. त्यासाठी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या मुलाखत कशी घ्यायची असते आणि मुलाखतीच्या प्रसंगी संबंधितांना कोणती तयारी करायची असते, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर आपण सुरुवात करतोय. एक, मुलाखतीच्या पूर्वतयारी. मुलाखत घेण्याच्या अगोदर तयारी कोणती करावी? ज्यांची मुलाखत तुम्हाला घ्यायची आहे त्यांचा परिचय, त्यांचं कार्यक्षेत्र तुम्ही आधी वाचून काढा, समजून घ्या आणि त्या व्यक्तीबद्दल महत्त्वाचे 5 ते 6 मुख्य मुद्दे तुमच्या मुलाखत ज्या नोट्समध्ये घेताय, ज्या वहीमध्ये घेताय त्या ठिकाणी तुम्ही लिहून ठेवा. मुलाखत किती वेळ चालणार आहे याचा अंदाज तुम्ही घ्या. उदाहरणार्थ 15 मिनिटे, 30 मिनिटे. 2, मुलाखतीची सुरुवात. मग मुलाखतीची सुरुवात कशी करावी? उदाहरणार्थ, नमस्कार मंडळी, आज आपल्या कार्यक्रमात आपण एका विशेष व्यक्तिमत्वाची मुलाखत घेणार आहोत. आपल्या समोर आहेत श्री बाळासाहेब जाधव सर, ज्यांनी शिक्षण क्षेत्रात गेली 20 वर्ष अप्रतिम कार्य केलं आहे. या सुरुवातीलाच थोडक्यात पाहुण्यांचा परिचय करून द्या, पण लांबलचक, विस्तृत आणि अतिशयोक्ती नको. 3, पहिला प्रश्न, पार्श्वभूमी आणि सुरुवात ती कशी करावी? उदाहरणार्थ, सर, सर्वप्रथम आम्हाला सांगा की आपल्या प्रवासाची सुरुवात कशी झाली. यामुळे व्यक्तीला सहज बोलता येतं आणि खाली बसलेला जो प्रेक्षक आहे त्या प्रेक्षकांना तुम्हाला जोडता येतं. 4, दुसरा टप्पा मुलाखतीचा, कार्याची ठळक वैशिष्ट्ये सांगणारा. उदाहरणार्थ, आपल्या कामात कोणती मोठी आव्हानं आली की त्यातून आपण कसे मार्ग काढले. येथे मुद्देसूद प्रश्न हवा, प्रेक्षकांना प्रेरणा देणारे किंवा माहिती देणारा असावा. 5, तिसरा टप्पा मुलाखतीचा, खास अनुभव आणि आठवणी. उदाहरणार्थ, आपल्या कारकिर्दीतला असा कोणता अनुभव आहे जो आजही लक्षात आहे आणि प्रेरणा देतो. हा भाग अत्यंत रोचक आणि भावनिक होत असतो. 6, चौथा टप्पा, वर्तमान परिस्थिती किंवा ट्रेंड. उदाहरणार्थ, आजच्या बदलत्या काळात आपल्या क्षेत्रात कोणते बदल जाणवतात आणि तरुण पिढीने यातून काय शिकावं. यामुळे मुलाखत ही वर्तमान काळाशी जोडली जाते, हे आपण लक्षात घ्या. सातवा म्हणजे 7, पाचवा टप्पा, संदेश आणि मार्गदर्शन. उदाहरणार्थ, आजच्या तरुणाईला आपण कोणता संदेश द्याल? हा प्रश्न प्रेक्षकांसाठी सर्वात महत्त्वाचा असतो. प्रत्येक टप्पे तुम्ही समजून घ्या.
8. मुलाखतीचा समारोप. मग नेमका मुलाखतीचा समारोप मुलाखत घेणाऱ्याने कसा करावा, मग त्या प्रसंगी काय बोलावं? उदाहरणार्थ, आज आपण खूप सुंदर आठवणी, अनुभव आणि मार्गदर्शन दिलं. आपला मौल्यवान वेळ दिल्याबद्दल मनपूर्वक आभार व्यक्त करतो. शेवटी thank you note खूप सभ्यपणे या ठिकाणी द्यायची आहे. निष्कर्ष बघा, मुलाखत कशी घ्यावी याबद्दलचा निष्कर्ष तुम्ही समजून घ्या. मुलाखत नेहमी बघा, 1 सुरुवात, 2 पार्श्वभूमी, 3 आव्हाने यश, 4 अनुभव, 5 वर्तमान विचार, 6 संदेश, 7 समारोप. या टप्प्यांमध्ये मुलाखत विभागल्यास ती मुद्देसूद, रंजक आणि लोकांच्या आठवणीत राहते, अर्थात संस्मरणीय होते. आपण उदाहरणार्थ आता एक अशी एक सुंदर मुलाखत आपण या ठिकाणी घेतोय. प्रत्यक्ष आता मुलाखत, त्या मुलाखतीचे स्क्रिप्ट आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. निवेदक विठ्ठल पवार हा सूत्रसंचालन, भाषण आणि महाराष्ट्रात हजारो निवेदक वक्ते घडवणारा मोफत सूत्रसंचालन भाषण शिकवणारा राज्यातला पहिला मराठी यूट्यूब चॅनल आहे. हे या निमित्ताने मी आपल्याला सांगतोय आणि आपण या ठिकाणी पाहतोय आता प्रत्यक्ष नमुना मुलाखतीचा स्क्रिप्ट कसे असते, प्रश्न आणि अपेक्षित उत्तर. 1 सुरुवात. पहा आता आपण हे बारकाईनं पहा, सूत्रसंचालक काय विचारतोय, सूत्रसंचालकाने त्या ठिकाणी काय बोलावं. सुरुवात पहा. नमस्कार प्रेक्षको, आज आपल्या विशेष मुलाखत कार्यक्रमात आपल्या समोर आहेत माननीय दिनकरराव देशमुख सर. गेली 25 वर्ष ग्रामीण भागात मुलांच्या जीवनात शिक्षणाचा दिवा प्रज्वलित करणारे एक आदर्श शिक्षक. सर, आपलं खूप खूप स्वागत करत आहे. उत्तर पहा, शिक्षक त्या प्रसंगी काय बोलतायत. नमस्कार, मला येथे बोलावल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. 2 पार्श्वभूमी. प्रश्न बघा, सूत्रसंचालकाने त्या ठिकाणी काय प्रश्न विचारायचा आहे. सर, आपल्या शिक्षण क्षेत्रात या प्रवासाची सुरुवात कशी झाली? उत्तर पहा, मी एका खेड्यात लहानाचा मोठा झालो. तिथे शाळेची अवस्था फारशी चांगली नव्हती. त्यावेळी मनात आलं की शिक्षक झालो तर समाज बदलता येईल आणि त्यातूनच माझ्या प्रवासाची सुरुवात झाली. 3 आव्हाने. सूत्रसंचालकानं मुलाखतकारांना कोणता प्रश्न त्या ठिकाणी विचारावा? या प्रवासात कोणती मोठी आव्हाने आली आणि आपण त्यावर कशी मात केली? उत्तर पहा, गावात मुलांना शाळेत आणणं खूप कठीण होतं. पालकांना शिक्षणाचं महत्त्व पटवणं, मुलांना आकर्षक रंजक पद्धतीनं शिकवणं ही खूप मोठं आव्हान होतं. पण सातत्यानं प्रयत्न केले, शैक्षणिक उपक्रम राबवले आणि हळूहळू पालक व विद्यार्थी हे दोघेही जोडले गेले. 4 खास अनुभव. प्रश्न पहा, असा एखादा प्रसंग सांगा जो आजही लक्षात आहे. उत्तर, एका विद्यार्थ्यानं माझ्याकडे येऊन सांगितलं, सर, आपण मला शिकवलं नसतं तर मी शाळा सोडली असती. आज मी अभियंता झालो. ही गोष्ट माझ्यासाठी सर्वात मोठं बक्षीस आहे.
5, वर्तमान विचार. मग त्या प्रसंगी प्रश्न कोणता विचारावा? आजच्या बदलत्या काळात शिक्षणात कोणते बदल आवश्यक वाटतात? उत्तर, आज मुलांना केवळ पुस्तकातलं ज्ञान नको, तर जीवनमूल्य, तंत्रज्ञान, कौशल्य यावर भर दिला पाहिजे. शिक्षण हे व्यवहारात उतरलं पाहिजे. 6, संदेश. मग या प्रसंगी प्रश्न मुलाखतकारानं कोणता विचारावा? तरुण पिढीला आपण कोणता संदेश द्याल? उत्तर पहा, स्वप्न बघा, मेहनत करा आणि समाजासाठी काहीतरी द्या. ज्ञान ही खरी शक्ती आहे, ती वापरून देश उभारण्याचं काम करा. 7, समारोप. या प्रसंगी सूत्रसंचालकानं काय बोलावं, काय त्या प्रसंगी? खरंच सर, आज आपण दिलेला अनुभव आणि विचार आणि संदेश सर्वांसाठी प्रेरणादायी आणि आदर्श आहे. आपला मौल्यवान वेळ दिल्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. उत्तर शिक्षक काय सांगतायत? धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.